नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आता ना मस्त हिवाळा चालू झाला आणि ना भरपूर सारी बाजारात कोथिंबीर यायला लागली. चला तर म्हणलं पटकन मग असं मस्त धपाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करा आणि आवडलं तर लाईक करा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपी सुरुवात करूया. तर इथे मी 4 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी आपलं बेसन पीठ. हे पीठ आपल्याला समप्रमाणातच घ्यायचे. तर इथं ना 10 ते 12 मिरच्या आणि 1 कांडी लसणाची मिक्सरला बारीक फिरवून घेतली. यामध्ये 2 चमचे जिरे, 2 चमचे ओवा, हळद घालायची आणि हे पण मिक्सरला फिरवून घेतलं. आता ना ह्या पिठामध्ये मीठ घातलं आहे आणि हे बारीक केलेलं तिखट यामध्ये घालायचं. मिरच्या भरपूर साऱ्या घालायच्या म्हणजे ना चवीला खूप छान लागतात, तिखटच धपाटे छान लागतात. आता इथं मी ना मोठी 2 वाटी कोथिंबीर घेतली आणि शेतामध्येच कोथिंबीर आली, त्यामुळे ना भरपूर सारी कोथिंबीर इथे मी घालणार आहे. आता इथं सगळीशी भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि कांदा कट करायचं विसरलेच, तर अर्जंटमध्ये कांदा कट केला. 4 ते 5 कांदे इथे मी बारीक करून घेतले. कांदा घातले की काय होतं, धपाटे ना असे मस्त छान असे नरम होतात. आता यामध्ये पण मी हळद घालणार आहे, कारण भरपूर पीठ आहे ना, त्यामुळे 2 ते 3 चमचे यामध्ये हळद लागणार आहे. आता हे सगळं ना असं मिक्स करून घेऊ. पीठच आधी कोरडं पीठ आधी सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना ते पीठ सगळं ना एकत्र काढलं जातं. आता ना ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा ना असं छान अशी कणिक बनवून घ्यायची. सुरुवातीला असं मस्त छान थोडं थोडंच पाणी घालून याचा मी ना छान असा गोळा करून घेतला आहे. आता हे बघा, तर ना इथं ना आपण एकूण मिळून ना तर इथं 7 ते 8 वाटी आपण 7 ते 8 कप इथं मी पीठ घेतलेलं आहे. तर यापासून ना आपल्याला 8 ते 9 जणांसाठी धपाटे तयार होतात. तर हे बघा, आता आपलं छान अशी कणिक बनवून झाली. याला ना फक्त 4 ते 5 मिनिटच मी इथं भिजत ठेवणार. आता ना सगळ्यात आधी तवा गरम करायला ठेवायचा आणि पोळपाट घ्यायचा आणि असं चौकोनी असा रुमाल घ्यायचा. यावरती ना पाण्याने असा ओलवून घ्यायचा, म्हणजे ना ते चिकटत नाही. आता हे असं छान असं रुमाल ओलवून घेतला की यावरती ना एक छोटासा गोळा ठेवायचा, असा घ्यायचा आणि यावरती मस्त असा थापून काढायचा. आधी गोल करून घ्यायचा आणि असं बोटाने बाजूला सरकत सरकत याचा असं आपल्याला गोल असं धपाटं बनवून घ्यायचं.
आणि हे पीठ बनवताना ना हे पीठ ना थोडंसं पातळच ठेवायचं, म्हणजे ना हे बनवताना ना एकदम असं सोपं जातं आपल्याला, थापताना धपाटे सोपे जातात. आता हे बघा मस्त असं छान असं धपाटं तयार झाले. आता ना याला काय करायचं आपल्याला 4 ते 5 असे होल करून घ्यायचे. यामुळे काय होतं, धपाटे मस्त छान भाजले जातात आणि मध्ये आपल्याला तेल सोडायला छान अशी मदत होते. त्यामुळे छान होल करून घ्यायचे. आणि हे बघा तवा इथं छान गरम झाला आहे. याला ना सुरुवातीला असं तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे ना धपाटे ना तव्याला चिकटून राहणार नाही. आता तेल सगळीकडे असं छान स्प्रेड केलं की अलगद असा रुमाल उचलायचा आणि तव्यावरती ठेवायचा आणि हळूच एका बाजूने असा काढून घ्यायचा. दरवेळेस आपण ज्यावेळेस आपण धपाटे बनवू ना त्यावेळेस रुमालाला असं ओलवून घ्यायचं किंवा थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं पटकन धपाटे निघले जातं. आता बघा धपाटे असं वरतून थोडंसं कोरडं व्हायला लागलं की याची बाजून अशी पलटून घ्यायची. आता सुरुवातीलाच याला खाली तेल ग्रीस केलं होतं ना, त्यामुळे पटकन असं छान उचललं गेलं. आणि यामध्ये ना छोटे छोट्या होलमध्ये ना असं तेल सोडायचं, म्हणजे धपाटे ना हे मस्त असे खरपूस भाजले जातात. आणि कडेने सुद्धा छान असं तेल सोडून घ्यायचं. आता ना याला उलथण्याने असं छान उलटून पलटून मस्त छान असं कडक कडक भाजून घ्यायचं. ज्यांना जसे आवडेल ना तसं भाजायचं, कारण कोणाकोणाला असे नरम धपाटे आवडतात तर कोणाला असे मस्त खरपूस कडक कडक भाजलेले धपाटे आवडतात. तर आमचे त्यांना असे कडक कडक भाजलेले धपाटे आवडतात, त्यामुळे ना बराच वेळ असं भाजण्यासाठी जातो. आणि असं छान असं तेल सोडून छान भाजून घ्यायचं. आता इथं धपाटे बनवण्यासाठी इतका वेळ नाही लागत, इतका वेळ ना फक्त धपाटे भाजण्यासाठी लागतो. हे बघा छान असं आपलं धपाटे भाजून तयार झालं आहे. आता मी साईडला काढून घेते. आणि या धपाट्यासोबत खाण्यासाठी ना मी इथं कढी बनवली होती. कढीसोबत धपाटे खूप छान लागतात. कोणी कोणी दह्यासोबत खातात, चटणीसोबत खातात, पण आमचे ते ना कढीसोबतच खायला मस्त छान आवडतं. आता हे बघा इकडे बाजूला भाजते तोपर्यंतच मी इकडं ना खाली बनवून घेते आणि साईड बाय साईड दोन्ही कामे पटपट करून घेणार आहे. आणि हे लगेच सगळं मस्त छान असं उलटून पलटून आणि लगेच इकडे खाली धपाटे थापून तयार होत आहे. तर असेच मी भरपूर सारे धपाटे बनवणार आहे. तर मध्येच आमचं पिल्लू ना मध्ये मध्ये लुडबुड करत होतं, म्हणजे मला पण धपाटं बनवायचं. त्याचे ना बोट घेऊन असं छान धपाट्याला होल करून घेतले, खूप छान वाटलं त्याला.
आणि हे बघा, आपले सगळे असे धपाटे बनवून तयार आहे. आता ना मी सगळे धपाटे बनवलेले तुम्हाला दाखवणार नाही, कारण खूप सारा वेळ लागला धपाटे भाजण्यासाठी, खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे मी आधी 5 ते 6 धपाटे बनवून घेतले. आणि हे बघा, मस्त असे धपाट्यासोबत खायला चटणी आणि दही आणि सोबतच कढई बनवली होती. कुणाकुणाला धपाटे खायला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडलेच ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खुश राहा. भेटूया पुन्हा. Bye bye.